मी आज सांगितलं तुला, माझ्या ध्यानात येणार आता. मला झोप लागली काय की वाटायला लागली. <clears throat> Shri Swami Samarth, Namo Narayan, जय श्रीराम सर्वांना.
घर लावा लवकर.
लाईव्हला बोलल्याबद्दल सर्वां सर्वांना शुभरात्री, जय श्रीराम, नमो नारायण. तर चला तर लाईव्हला नंतर नेक्स्ट टाइम भेटू. श्री स्वामी समर्थ, नमो नारायण, जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. श्री स्वामी समर्थ, नमो नारायण. जेवण झालं का दादा? आ जेवण झालं. <clears throat> तुमचं जेवण झालं का? कारण का आता साडे दहा वाजलेत, बराच टाईम झाला आहे. तर आता लाईव्हला आता बंद करायचं आहे, बराच टाईम झाला आहे. झाडले ना का पोर घेतलं चांगलं होय का? अयो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. श्री स्वामी समर्थ, नमो नारायण. ॲम्ब्युलन्सचा वाजायला लागला काय आवाज?
अयो.
हां, थांब, करू का बंद? काय तू नाही आता बोलणार का? बंद करू का लाईव्ह? होय का? झोपली का? ए, झोपली काय? बंद करू का? बोलणार आहे का तू? बोलणार आहे का तू?
आणा इकडे दोन मिनिट.
थांब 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 थांब. हां, कमेंट.
आणा दोन मिनिटं, मी बोलते बोलते मी, बंद करा नाही सोडा. तुम्हाला नाव हे वाचता येत नाही का? कोण काय विचारते काय नाही.
चला, भेटू सगळ्यांना नेक्स्ट लाईव्ह मध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
थांब की, काय कशाला हाईट केली तू? काय करायला लागली तू? मला समजलं. रिमूव्ह करायची, हाईट कशाला करायची ग? हो. श्री स्वामी समर्थ म्हणून लिहिले, त्यांना हाईट केले का?